आजी आपल्या 4-5 वर्षांच्या नातवाला घेऊन बसमधून उतरल्या. आभाळ अगदी गच्च भरून आले होते. क्षणभरातच पाऊस कोसळणार असे दिसत होते. स्टँडपासून दवाखाना अगदी जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली. आजीचा नातू दिगू आजूबाजूला पाहत हळूहळू चालत होता. चल रे बाबा, लवकर लवकर, पाऊस सुरू व्हायच्या आत पोचलं पाहिजे दवाखान्यात, आजी दिगूला म्हणाली. पण त्याला सांगून काय उपयोग, ऐकू कुठं येतंय त्याला, आजी खंत करत पुटपुटली आणि स्वतःशीच पुटपुटत पुढे चालू लागली. तेच तर गाराणं शहराच्या डॉक्टरला ऐकवायला आले. गावच्या डॉक्टरला कळत नाही ते शहराच्या डॉक्टरला कळतं असं ऐकलं होतं. आजीला स्वतःशीच बोलायची सवय होती. दवाखान्याच्या बंद दाराकडे आजीचे लक्ष गेले. आता कुठे थांबणार? आजी विचारात पडली. एवढ्यात रिक्षाचा जोराचा आवाज ऐकू आला. तिने मागे वळून पाहिले तर रिक्षाच्या समोर दिगू उभा होता आणि रिक्षावाला त्याला काहीतरी बोलत होता. अरे पोरा, जीव जास्त झाला आहे का? नदी आहे जीव द्यायला. आमच्यावर नसतं संकट कशाला आणतोस? केव्हाचा आवाज देतोय पण ढिम्म हालत नाही, बाहेर आहे की काय? त्याने खसकन शर्ट धरून त्याला बाजूला केला अन निघून गेला. आजीच्या डोळ्यात चटकन पाणी आले. दिगूच्या बहिरेपणावर खेड्यात इलाज झाला नाही म्हणून शहराच्या डॉक्टरला तरी यश येते का हे बघायला ती आली होती. ज्या दिवशी दिगू बहिरा आहे असे लक्षात आले त्या दिवसापासून त्याचे घरदार सर्व काळजीत पडले आहे. आता गावातल्या लोकांच्या सांगण्यावरून आजी त्याला घेऊन वेड्या आशेने शहराच्या डॉक्टरकडे आली होती. दवाखाना बंद होता. बाहेर मुसळधार पाऊस. तशीच दिडमूड होऊन ती भिंतीच्या आडोशाला थांबून राहिली. इतक्यात एक तरुण मुलगी वत्सला आजीच्या शेजारी येऊन उभी राहिली. आजी शहराच्या डॉक्टरबद्दल स्वतःशीच बोलत होती. ते सारे वत्सलेने ऐकले होते. रिक्षावाल्याने दिगूला हटकवले होते तेही तिने पाहिले होते. काहीतरी मनाशी ठरवून ती आजींना म्हणाली, कोणत्या गावाला जायचं आजी? पाऊस तर फार पडतोय. कोण ग बाई तू? माझं नाव वत्सला आहे, शिक्षिका आहे मी, वत्सला म्हणाली. असं होय, मला वाटलं तू एखादी डॉक्टरच आहेस. ज्याच्यासाठी मी शहराला आले होते तो दवाखाना बंद आहे. काय करावं कळेनासं झालंय बघ, आजी बोलली.
एवढ्या पावसात कुठे जाता? या वादळात झाडं बिडं रस्त्यात पडतात. आजी, त्यापेक्षा माझ्या घरी चला. नको घरी, त्या पोराची आई वाट पाहिल. पाहू द्या, आजची रात्र माझ्याकडे राहा. उद्या मी तुम्हाला जे काही दाखवीन ते पाहून हसत घरी जाल. वत्सलाने आजीला मोहात पाडले. आजी थोडीशी विचारात पडली आणि मनाशी काहीतरी ठरवून म्हणाली, असं होय, हसणं मिळणार असेल तर येते तुझ्या घरी मी. गेली 5 वर्ष झालीत हसणं विसरलोय आम्ही. पाऊस ओसरल्यावर आजी, दिगू व वत्सला घरी गेले. जेवणे झाली, गप्पा मारणे सुरू झाले. वत्सला ही मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. अत्यंत आनंदी, हसऱ्या स्वभावाची. तिने विचार केला की बोलकी मुले शिकतात, हसतात, खेळतात, आनंदी जीवन जगतात, त्यांना कोणीही शिकवील. पण ज्यांच्या वाट्याला बहिरेपणाचे, मुकेपणाचे दुःख आले आहे त्यांना कोण शिकवणार, कोण सुखवणार, त्या मुककळ्या कोण उमलवणार? त्यांच्यातील स्वत्व जागवून त्यांच्या चेहऱ्यावर अभिमानाचे, विश्वासाचे हास्य फुलवायचे हा पक्का निर्धार करूनच ती मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती. आजीशी गप्पा मारत तिने त्यांची सर्व माहिती काढून घेतली. आजी पण कितीतरी दिवसांनी असे मनमोकळे बोलायला मिळाल्यागत बोलत होती. आमच्याकडं कोणीच असं मूकबधीर नाही पोरी, त्यामुळे आम्हाला फार धक्का बसला. आजी हळहळली. याच्या जन्माच्या वेळी याच्या आईला काही झालं होतं का? वत्सलाने माहिती घेण्याच्या हेतूने विचारलं. होय ग बाई, तिच्या अंगावर गोवर निघाला होता. वत्सला या विषयात प्रशिक्षित असल्याने दिगूच्या बहिरेपणाचे कारण काय ते समजली. मग तुम्ही काय केलं? काय करणार? आमच्या खेड्यात काय उपाय? डॉक्टर म्हणाले याला ऐकू येणार नाही आणि तो बोलणारही नाही. वत्सलाला खूप वाईट वाटले. ऐकू येत नाही म्हणजे सारे संपले असे नाही. शहरात त्याच्या कानांची तपासणी करून त्याचा श्रवणऱ्हास वेळीच पाहिला असता, त्यानुसार श्रवणयंत्र दिले असते तर आत्तापर्यंत तो ऐकू बोलू शकला असता. किती लवकर हे व्हायला पाहिजे होते. मुलांची पहिली 5 वर्षे म्हणजे भाषा शिकण्याचे वय. वत्सलाला चीड आली. तिने आजींना विचारले, तुमच्या गावात आणखी अशी मूकबधीर मुलं असतील ना? आहेत, फिरतात बिचारे रस्त्यानं, आईबापांना पोसायला जड होतात. काही काही मुलं गुन्हा नसताना बोलता न आल्यानं पोलिसांचा बेदम मार खातात. एक 14 वर्षांची पोरगी आहे. आई वडील होते तोवर ठीक, भाऊ नाही, बहिणी आपापल्या संसारात. अरे रे आजीबाई, या मुलांना शिकवलं तर यांचं आयुष्य एवढं बरबाद होत नाही. यांना उद्योग शिकवले तर ते पैसा मिळवतात, यांना रोजचे व्यवहार शिकवले तर यांची कुठेही अडत नाही. वत्सलाने आजीला समजावत सांगितले. दुसऱ्या दिवशी आजीबाईंना घेऊन वत्सला शाळेत आली. मुक्या मुलांची शाळा असते हे पाहून आजीला आश्चर्य वाटले. हेडफोन्स लावून बसलेली मुले, माईकमधून शिकवणाऱ्या बाई, हे सगळे आजीला नवलच वाटत होते.
शाळेतील एक बाई एका छोट्या मुलाला यंत्राच्या साह्याने गोष्टी शिकवत होत्या. हे वत्सलाने आजीला दाखवले. आजी उत्सुकतेने बघत होत्या. बहिऱ्या मुलांच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले होते आणि ते मूल बाईसारखेच हसत हसत बोलले तेव्हा तर आजींच्या अंगभर आनंद लहरी उसळल्या. आजी खूपच उल्हासित झाली. वत्सला त्यांना यंत्राची माहिती करून देत होती. यंत्रामुळे बहिऱ्या मुलांना आवाज ऐकू येतो. आवाज आल्याच्या आनंदाने ते आपल्या चेहऱ्याकडे पाहते, आपल्या ओठांच्या हालचाली पाहते व तसे बोलण्याचा प्रयत्न करते. तिने त्यांना ग्रुप हिअरिंग्स दाखवले, इंडक्शन रूप सिस्टमची खोली दाखवली आणि हळूच आजीला विचारले, काय आजी, मग दिगूला ठेवायचं का आमच्या शाळेत? आजी खुदकन हसली आणि म्हणाली, होय ग, माझा दिगू येऊ दे तुमच्या शाळेत. पण असे पुटपुटत आजी एका वेगळ्या स्वप्नात हरवली. आजीच्या नातवाच्या दुःखावरूनच सर्व मुक्यांच्या दुःखांची जाणीव झाली होती. तिच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा काढली तर? मनाशी काहीतरी ठरवून आजी म्हणाली, पोरी, माझ्या गावी अशी शाळा काढून देशील? आजींना वाटले खूप सोपे काम आहे. शाळा काढायची म्हणजे घर पाहावे बांधून लग्न पाहावे करून म्हणतात त्याप्रमाणे अनंत अडचणी, अनेक प्रश्न, सर्वात मोठा प्रश्न पैशाचा. पण आजीचे स्वप्न व चेहऱ्यावरचे हास्य मिटवावेसे तिला वाटले नाही. तिने आजीला मोजक्या गोष्टी सांगितल्या. आजी, शाळा काढायची म्हणजे जागा पाहिजे, पैसा पाहिजे, यंत्रे किती महाग. वत्सलाबाई, आम्ही खेड्यातले लोक शिक्षणाने अडाणी राहिलो, पण कष्टाने आम्ही शेती खूप जमवली. एक शेत विकलं तर लाखात जाईल. आता मात्र वत्सला थक्क होऊन ऐकत होती. म्हणजे एवढा पैसा आजी देणार तुम्ही मुक्यांच्या शाळेला? अगं बाई, त्या पैशात केवढं काम होईल माझ्या गावचं. आमचे अडाणी लोक नवसायास करण्यास कर्जबाजारी होतात. मुकमूल हे आधी दुःख, त्यात आणखीन कर्ज. त्यापेक्षा माझ्या गावची मुलं शाळेत जातील, शिकतील, त्यांना वळण लागेल, स्वतःच्या पायावर उभी राहतील. आजीने या मूकबधीर मुलांसाठी काही करण्याचे ठरवले आणि तिने तसे बोलून दाखवले. आजीच्या विचारातील या नव्या पैलूचे दर्शन होताच वत्सलाचे अंतःकरण भरून आले. ती म्हणाली, आजी, मी म्हटलं होतं ना, उद्या मी दाखवीन ते पाहून तुम्ही हसत घरी जाल म्हणून. हो गं वत्सला, त्या कालच्या पावसाने माझ्यावर फार उपकार केले. मी शहरातल्या डॉक्टराकडे निघाले होते, तुझ्या रूपात मला डॉक्टरच भेटला बघ. आजी हसू लागल्या. आजीच्या उत्तराने वत्सलाही आनंदित झाली. तिलाही हसू आले. कालपासून ही आपल्या आईसारखी दिसणारी बाई हसते, आजी हसते हे पाहून कसे का होईना दिगूच्या चेहऱ्यावर हसू उमटले. बालभारतीची ही katha कशी वाटली ते नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.